नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भांबुर्डी किंवा भांबरूड ही जी वनस्पती आहे ती बघणार आहोत. तर तिला आणखीन एक दुसरं एक नाव आहे, गंगावती असं एक नाव आहे. तर ती वनस्पती बघा इथं आहे, जिथं पाणी असतं सतत अशा ठिकाणी ही वनस्पती असते. ही भांबुर्डी ही वनस्पती आहेत. यामध्ये दोन जाती आहेत. आपण दुसरी जात बघूया इथं. ही दुसरी जात आहे, ही भांबुर्डीच आहे ही पण, आणि ही एक भांबुर्डी आहे. हे दोन जाती आहेत याच्यामध्ये. याचं जे पान आहे बघा, असं कातरल्यासारखं पान असतं, एकदम थोडं थोडं कातरल्यासारखं, आणि याला बारीक असे कुसा असतात. या पानाला दर्प असतो, असा तोडल्यानंतर याचा वास येतो. आणि या पानाचा औषधी उपयोग म्हणजे जर एखादी जखम झाली असेल तर आपण दगडी पाला जसं त्या जखमीवर चोळून लावतो तसं या पाना असं आपण जर चोळून लावलं जिथं आपल्याला जखम झाली असेल त्या ठिकाणी, तर ताबडतोब रक्त वाहणं त्या ठिकाणचं हे बंद होतं. तर हे बघा, हे सहजासहजी आपल्याला हे असे ओळखू येते हे भांबुर्डी. याचे पानं असे या प्रकारचे आहेत बघा, थोडंसं कट झालेल्यासारखं आहे, जवळून बघितल्यावर लक्षात येईल. याला फांद्या आहेत. आणि हे दुसरी जी जात आहे तर हे या प्रकारचे आहे, याला सरळ फांटी असते आणि याचे पानं असे जास्त कातरल्यासारखे आहेत, कातरल्यासारखेच आहेत, परंतु हे अशा पद्धतीचे पानं आहेत याचे. आणि दुसरी इथंच आहे बघा हे जात, तर याचे पण पानं कातरल्यासारखे आहेत, पण याचं पानं जाड आहे असं आणि पसरट आहे असं हातासारखं याचं. हे याचे दोन्ही फरक बघा एकदम असं दिसत असतील. तर हे दोन्ही वेगवेगळ्या जाती आहेत. ही भांबुर्डी किंवा भांबरूड किंवा गंगावती ही तिखट, उष्ण आणि वातनाशक असून व्रणरोपण अशी आहे. याचा औषधी उपयोग म्हणजे मूळव्याधीवर काय करायचं आहे, या भांबुर्डीचा रस 1 तोळा आणि तूप 1 तोळा हे असं एकत्र करून घ्यायचं आहे. यामुळे आपली मूळव्याध नाहीशी होईल. तसेच याचा दुसरा महत्त्वाचा औषधी उपयोग म्हणजे अर्धशिशीवर. अर्धशिशी म्हणजे हे आपले जे डोकं आहे ते अर्धे दुखणे, याला अर्धशिशी असे म्हणतात. तर यामध्ये या भांबुर्डीचा रस हे डोक्यात चोळायचा, ज्या भागात दुखत आहे त्या भागाला चोळायचा आणि उन्हात बसायचं. असे जर केले तर हे दुखणारे डोके हे ताबडतोब शांत होते. याचा असा महत्त्वाचा औषधी उपयोग आहे.